नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत एकदम मस्त मसालेदार रसरशीत असं chicken fry. झटपट करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेलं आहे चिकन, स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, chicken masala टाकायचा आहे आणि अगदी थोडासा मी गरम मसाला देखील इथं टाकत आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आलं लसणाची पेस्ट आणि मी इकडे अर्ध लिंबू देखील घेतलेलं आहे, लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला पूर्णपणे कोटिंग झालेलं पाहिजे. हे पाहिजे या प्रकारे. वरून थोडंसं तेल टाकत आहे, ते देखील आपण थोडं मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे अर्धा तास असंच रेस्टला ठेवणार आहोत. त्यामुळे ते छान असं मुरतं, मसाले छान असे त्याच्यामध्ये मुरले जातात. आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघत आहात मस्त असं चिकन दिसत आहे. आणि आता आपण हे करायला घेणार आहोत. तर करण्यासाठी एकदम सोपं आहे. खडा मसाला टाकायचा, त्याच्यामध्ये मी 3 मिरं, 3 लवंग आणि 1 तमालपत्र घेतलेलं आहे. बारीक असा कट करून कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा. हलकासा सोनेरी कलर आला की त्याच्यामध्ये हे जे आपण चिकन घेतलेलं आहे ते टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. तर इकडे मी व्यवस्थित हलवून घेते आहे. सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा 2 मिनिट. फुल गॅसवरती आपल्याला ते एकसारखं हलवत राहायचं आणि नंतर गॅस कमी करायचा. कमी गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाणी वापरायचं नाही. तुम्ही बघत आहात त्याला आपण पाणी न टाकता देखील चिकनला छान असं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच ते वाफललं जातं, चांगलं मऊसूत असं शिजलं जातं. तर इकडे बघत आहात मी झाकण काढून दाखवलं आहे, थोडंसं बाकी आहे शिजायला. तर इकडे आपण अजून एकदा झाकण ठेवून मस्त असं शिजवून घेणार आहोत. तर इकडे आपलं मस्त चिकन तयार आहे. छान दिसत आहे की नाही, एकदम छान शिजलेलं आहे, खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. A1 chicken होतं आणि करायला तर खूपच सोपं आहे. काहीच म्हणजे अगदीच जस्ट पॅनमध्ये कांदा टाकायचा आहे आणि मसाले तर आपण खालीच लावलेले आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाच. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ट्राय करा मस्त असं तिखट चमचमीत असं chicken fry.